नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai आणि ह्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर मी आलेली आहे गिरगाव चौपाटीवर. अनंत चतुर्दशी निमित्त नेमकी काय तयारी करण्यात आलेली आहे, सज्जता कशी असणार आहे याचाच आढावा आपण ह्या लाईव्ह मधनं घेणार आहोत. मी सध्या आहे गिरगाव चौपाटीवर आणि ही तुम्ही गिरगाव चौपाटीची दृश्य पाहताय. गिरगाव चौपाटीवर महानगरपालिकेच्या डी विभागाकडनं आणि पोलीस प्रशासनाकडनं विशेष तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. कृत्रिम तलाव असू देत किंवा निर्माल्य कलश असू देत यांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर इथं संख्या आहे. खरं तर गणेशोत्सव सुरू झाल्यापासून 1.5 दिवस, 5 दिवस, 6 दिवस आणि त्यानंतर 7 दिवसांपर्यंत एकूण 80,000 पर्यंत ज्या घरगुती गणेश मूर्ती आहेत त्यांचं जे विसर्जन आहे ते या कृत्रिम तलावामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि याच सोबत पालिकेने एकूण 69 नैसर्गिक स्थळं विसर्जनासाठी आणि 204 कृत्रिम विसर्जन स्थळांची व्यवस्था जी आहे ती मुंबई महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली आहे. गिरगाव चौपाटीवरची आता आपण दृश्य पाहतोय. गिरगाव चौपाटीवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा आहे तो सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा पोलीस जे आहेत ते सुद्धा इथं त्यांची जी तयारी आहे ती इथं सुरू आहे. ट्रॅफिक पोलीस असू देत किंवा मुंबई पोलीस असू देत हे सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. त्याच सोबत वाहनांसाठी जे घरगुती गणेश मूर्ती आहेत त्यांचं ते ज्या मूर्ती येतात तर त्यांच्या वाहनांसाठी नागरिकांच्या विशेष अशी पार्किंगची जी सुविधा आहे ती सुद्धा इथं करण्यात आलेली आहे. सोबतच निर्माल्य कलश जे आहेत ते सुद्धा इथं ठेवण्यात आलेले आहेत. कृत्रिम तलाव जे आहेत, कृत्रिम तलाव सुद्धा इथं ठेवण्यात आलेले आहेत. सोबतच एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे तराफे असतात घरगुती गणपतींसाठी ते सुद्धा इथं तैनात करण्यात आलेले आहेत. यावरूनच जे गणपती घरगुती गणपती आहेत ते इथं करण्यात येतील आणि त्यांची जी संख्या आहे ती 43 जर्मन तराफे आहेत त्यांची व्यवस्था महानगरपालिकेने केलेली आहे. त्याचसोबत 761 जीवरक्षक आणि 48 मोटर बोट सुद्धा तैनात करण्यात आलेले आहेत आणि ह्या सगळ्यासोबतच 163 निर्माल्य कलश यांचा सुद्धा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि 274 जी वाहनं आहेत त्यांचा सुद्धा इथं तैनात करण्यात आलेली आहेत. गिरगाव चौपाटीवरती गणेश विसर्जनाच्या अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ही अशी सगळी सज्जता जी आहे ती महानगरपालिका असू देत किंवा पोलीस असू देत यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. समोरच पोलीस नियंत्रण कक्ष सुद्धा आहे. पोलीस नियंत्रण कक्षातून सुद्धा संपूर्ण इकडच्या हालचालींवरती आणि गणेश विसर्जनावरती पोलिसांचं लक्ष असणार आहे. त्याच्यासोबतच महानगरपालिकेचं सुद्धा एक हा जो भाग आहे तो महानगरपालिकेच्या डी विभागाच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे डी विभागाचे सुद्धा असे अनेक कर्मचारी किंवा अधिकारी आहेत ते सुद्धा इथं काम करत आहेत, ते सुद्धा इथं तैनात आहेत. आणि ह्या संपूर्ण जो पोलिसांचा फौजफाटा आहे तो ह्या संपूर्ण गिरगाव चौपाटीवरती असणारच आहे. सोबतच फिरतं प्रसाधन जे गृह आहे त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे येणाऱ्या भाविकांसाठी, येणाऱ्या लोकांसाठी. त्याचसोबत प्रथमोपचार केंद्र सुद्धा महानगरपालिकेने स्थापन करण्यात आलेलं आहे आणि याच सोबत लाईफ गार्ड सुद्धा इथं तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचसोबत सर्च लाईट सुद्धा इथं रात्रीच्या वेळी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. सोबतच अंधार झाल्यानंतर पुरेसा प्रकाश पडेल अशी प्रकाश नियोजन किंवा प्रकाशाची व्यवस्था सुद्धा इथं करण्यात आलेली आहे. आणि याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे समुद्र किनारपट्टीवरती सध्या जेलीफिश किंवा इतर समुद्री जे जीव आहेत, मासे आहेत, ते मुंबईच्या किनारपट्टी भागामध्ये आढळत आहेत. त्यामुळे जर का गणेश विसर्जनाच्या निमित्त जर कोण समुद्रामध्ये गेलं आणि जर त्यांना काही इजा झाली ह्या सगळ्या समुद्री जीवांपासनं किंवा ह्या जेलीफिशपासनं, तर त्याच्यासाठी सुद्धा सतर्कतेचा इशारा जो आहे तो महानगरपालिकेने दिलेला आहे. त्याच सोबत येणाऱ्या गणेश भक्तांना आणि मुंबईकरांना याचा कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये आणि त्यांना जर का एखादी दुर्घटना झालीच तर वेळेवरती उपचार मिळावे यासाठी प्रथमोपचार केंद्र जे आहे ते सुद्धा महानगरपालिकेकडनं इथं नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आलेलं आहे. त्याच सोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी विसर्जन करण्यात येणार आहे गणेश मूर्तींचं, तर त्यासाठी भरती आणि ओहोटीची समुद्रातली जी वेळ आहे ती वेळ पाहूनच विसर्जन करावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचनुसार 10 सप्टेंबरला म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी समुद्रात सकाळी 11:14 4.54 मीटरची भरती जी आहे ती इथं वर्तवण्यात आलेली आहे. असा भरती आणि ओहोटीच्या वेळा ज्या आहेत त्या लक्षात घेऊनच विसर्जन करण्याचं, जे गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याचं आवाहन महानगरपालिकेने केलेलं आहे नागरिकांना. आणि ही जी संपूर्ण तयारी आहे ती गेल्या 2 दिवसांपासून ह्या गिरगाव चौपाटीवर होते, कारण घरगुती गणपती असू देत किंवा सार्वजनिक गणपती असू देत इथं मोठ्या प्रमाणावर विसर्जन होतं. खरं तर 1.5 दिवसांचे गणपती, मग 5 दिवसांचे गणपती, 6 आणि 7 दिवसांचे गणपती आहेत, तर त्यापैकी 80,000हून घरगुती गणपतींचं जे विसर्जन आहे ते इथं झालेलं आहे. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी अर्थातच गणेश मूर्ती ज्या विसर्जित होतात त्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं, त्याचा आकडा जो आहे तो वाढलेला असतो. त्यामुळे तशीच त्याच ताकदीची आणि तेवढीच जास्त जी सगळी तयारी आहे, सज्जता आहे ती करण्यावरती महानगरपालिकेचा आणि पोलीस प्रशासनाचा जो आहे तो भर इथं आहे. त्यामुळे अग्निशमन दल आहे किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा पोलीस प्रशासन हे उद्याच्या दिवसासाठी पूर्णपणे तयारीनिशी आहे, सज्ज झालेलं आहे. आणि गिरगाव चौपाटीवरची ही तुम्ही दृश्य आता पाहताय.
निर्माल्य कलश असू देत किंवा कृत्रिम तलाव जे आहे ते कृत्रिम तलाव असू देत, तर ह्या सगळ्याची जी तयारी आहे ती गणेशोत्सवाचं जे गणेश मूर्तींचं जे विसर्जन आहे त्यासाठी करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं उद्या सुद्धा अनंत चतुर्दशीच्या दिवशीचा जो आपण संपूर्ण आढावा आहे तो आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून घेतलेला होता. यामध्ये तराफे असतील किंवा इतर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, ज्या सुविधा असतील ज्या गणेश भक्तांसाठी आणि नागरिकांसाठी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडनं ज्या पुरवण्यात येतात त्याची सुद्धा इथे तयारी मागील 2 दिवसांपासून इथं ही सगळी जी तयारी आहे ती महानगरपालिका आणि पोलीस यांच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि ह्याचाच सगळा जो आढावा होता उद्याच्या दिवसासाठीचा तो आपण ह्या लाईव्ह मधनं घेतलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, गिरगाव.